नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यासह देशभरात गुन्हेगारी वाढली आहे. दररोज वेगवेगळ्या भागातून खून, खुनाचा प्रयत्न, लूटमार, दरोडे यासारख्या घटना उघडकीस येत असतात. गुन्हेगारामुळे परिसरातील नागरिकांत भीती पसरत आहे. अशातच आता पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. धनकवडी परिसरात कौटुंबिक वादविवादातून पत्नीला मारहाण करून तिचे डोके भिंतीवर आदळत तिचा गळा दाबत खुनाचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पतीवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पती रोहित कदम याच्यावर सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रोहितच्या चोवीस वर्षीय पत्नीने तक्रार दिली आहे. हा प्रकार शनिवारी सकाळी नऊच्या सुमारास घडला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार रोहित आणि तक्रारदार पीडितेचा काहीच वर्षापूर्वी विवाह झाला आहे. ते घोरपडी पेठ परिसरात राहण्यास आहेत, तर पीडितेचे आई-वडील धनकवडी भागात राहतात. कौटुंबिक कारणावरून दोघांमध्ये वादविवाद होते. पीडिता आई-वडिलांकडे आलेली होती. दरम्यान शनिवारी सकाळी रोहित तिला नेण्यासाठी घरी आला होता. त्याने घरी चल असे सांगितले, पण तिने येण्यास नकार दिला. तसेच मी घटस्फोट घेणार असल्याचेही रोहित याला सुनावले. त्याचा राग रोहितला आला. त्याने पीडितेला मारहाण केली. तिचे डोके भिंतीवर आदळले. तसेच तिचा गळा दाबून तिच्या खुनाचा प्रयत्न केला. अधिक तपास पोलीस करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.